Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हा
हाय मित्रा, कुठे आहे?
घरी
घरी कुठं?
घरी आमच्या.
गावकडे गेलास का?
हा घरी आलो की.
गावकडे गेलास होय?
हा.
बरं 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 बरं, चालतंय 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 चालतंय. मग आज काय काय केलं बाबा?
चौरस करायला गेलो, बसलो.
चौरस गेला, बसला म्हणजे बसला म्हणजे काय केलं?
बसलो निवांत तिथं जाऊन.
उपकेंद्र उघडलं होतं का?
चावी नव्हती, लवटी होती चावी.
त्यावेळी तुझं नव्हती.
हा.
बरं बरं चालतंय. मग अजून काय चाललंय तुझं? आईचं कशी तब्येत, आईची तब्येत कशी आहे?
काय नाही, चांगलं आहे.
चांगली आहे ना?
हा.
बरं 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 चालतंय.
हम्म.
आज पेशीत येऊन काहीतरी कार केला वाटलं, काहीतरी झालंय म्हणून उगा तुला फोन केला रे.
काय झालं?
काय नाही, उगा ते कोणतरी आलत रे, ते जाधव म्हणून कोणतरी आलत.
हा, युवराज जाधव.
हा, काहीतरी झालंय, काहीतरी कुठं झालंय म्हणून तुला फोन केलता.
हम्म. बोल.
वाढवायचं का तुला? वाढवायचंय?
नाही, वाढवायचं कशाला?
मिटव ना. मिट मिटवायचं असेल तर बघ बुवा, नसलं तर वाढवायचं असेल तर वाढव.
नाही, तसं काय नाही आपलं वाढव.
मग तू आता तू तू जर क्लिप द्यायला लागला सगळे व्हिडिओ.
ऐका ऐक ऐका की ते आमच्यातलं युवराज जाधव त्याचं ते आमचं ऐका की आमचं.
हा हा अरे तुझा तुझ्या गावचा तुझ्या तुझ्या गावचा त्याची त्याची बहीण दिलेली आहे तुझ्या गावात.
हा, त्याची बहीण दिली आमच्या इथं.
हा, मग ते त्याचा मेहुणा आहे, ते सोडून दे.
हा.
परंतु तू नोकरी कुठं करतो?
कोणला?
मग तुला काय सांगायला आहे, तुला वाढवायचंय का
नाही, वाढवायचं नाही.
मिटवायचंय का?
हा.
मग कसं मिटवतो आता?
कसं मिटवा सांगा की.
मिटव, जसं असेल तसं मिटव.
साहेबाचं असलं बोलायचं नसतं हो.
आज सोडून दे, ह्यानंतर बोल बोलणार नाहीत ते, सोडून दे, यानंतर बोलणार नाहीत ते.
हा
आणि तुला एक सांगू का पोरा, अधिकारी असते, बोलत असते, सोडून द्यायचं असं रे पोरा.
हा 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 ऐका की माझ्या दोन मिनिट ऐका का.
हा हा बोल बोल ना बोल ना.
मला दोन तीन चपल्या हाणल्या असतं तर मला राग आला नसता.
हा
बापा सर बापानं मारला म्हणून समजेल असला.
हा बरं. हा हा
हा. बायकोलाच घेऊन स्वतःचीच मालकीन करतो, मागं पुढे बघायला लावतोय. त्यांची बायको बघू दिली का आमच्या बायकोला?
नाही नाही अजिबात अजिबात.
हा.
आणि ताई आहेत का तिथं? ताई आहेत का?
नाही ती घरी आहे ती.
अरे अरे पोरा, एक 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 सांगू तुला.
वा ऐका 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 माझं दोन मिनिट, एकच एकच मिनिट ऐका.
पोरा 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 ऐक ऐक. हा हा
मी तर दुसऱ्याच्या आता आता उदाहरण देतो, मी तुम्हाला देतोय.
हा.
एखाद्या मी पोराला बोललो, तुझ्या बायकोला मी माझ्या सुरडीला आणतो, माझ्या घराचं मालकीण करतो ना, माझ्या कशाची पण मालकीण करतो, असं बोला तुम्हाला ठेवलं का मला सांगा पुढचे.
अरे ए ए पोरा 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 पोरा, असं बोललेत का ते?
हा हा म्हणलं म्हणलं तर म्हणलं शंभर टक्के शंभर टक्के म्हणलं तर.
असं बोललेत का ते? नाही, असं बोलत नाही. बरं पोरा पोरा बा, ऐक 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 जरा, ऐक ऐक ऐक.
हा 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 हा
जरी बोलले असतील बोलले असतील बोलले बी असतील तर माझ्यासाठी माझ्यासाठी काय कर, ऐक ऐक जरा, सोडून दे सोडून दे गोष्टी आणि एक माफ कर आणि सोडून दे.
हम्म हा बोट चोपायची, पाय चोपायचं, पाय दाबायचं, डोकं दाबायचं. हे दाबलं, वडील वडील आहे म्हणून दाबलं.
अरे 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 अरे
हा वडील मी वडील ती त्याने वडील आहे म्हणून मी दाबलं.
अरे पोरा, ऐक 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 जरा. मी मी तुला काय बोललोय की आता आतापर्यंत तू तुझे काम मी किती केलेत,
केली ती
मग तसं तसं माझं ऐकायचं का नाही तुझं? तू ऐकायचं का नाही माझं काम?
ऐकायची की
मग सोडून दे विषय, सोडून दे, जे झालं असेल ते सोडून दे.
तुम्ही माझे भाऊ सर तुम्ही.
हा मग भाव मला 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 तो भावासारखं समज आणि सोडून दे, सोडून दे सगळ्या विषय मागं घे आणि सांग की माझं काही नाही आणि आपला आपण काय करू, सुख समाधान राहतो.
हम्म हम्म हा बोला. तसंच मला चार चपल्या जाणार तर मला राग नाही.
वाढवायचं का तुला?
सकाळी बोलतो मला तुम्हाला,
वाढवायचंय का तुला? तुला मी वाक्य काय बोलणार, वाढवायचं का?
सकाळी आल्यावर बोलतो तुम्हाला मालक.
सकाळी नको बोलू, आताच बोल. वाढवायचं का?
बघू सकाळी आल्यावर बोलतो तुम्हाला,
वाढवायचंय का?
बघ सकाळी आल्यावर बोलतो की सांगतो तुम्हाला.
सकाळी काय बोलणार आहेस तू? आताच बोलणार आहेस ना, बोल.
सकाळी सांगतो सकाळी.
अरे आताच बोल, वाढवायचंय का?
ते इथून काय बोलत नसलं मला बायकोविषयी तर मी मीठ होतो सगळं.
नाही नाही, सगळे तुझं व्हिडिओ असतील काय असतील, तू पंधरा दिवस absent आहे.
हम्म हम्म
हा मग ते बी आमच्या जवळ आहे,
पंधरा दिवस कोण म्हणते आपल्या?
आमच्या जवळ आहे ना, रेकॉर्डिंग आहे, सगळंच आहे. तू कामच केलेलं नाही, तू आता जसं आला तसं कामच केलेलं आहे. हा
बर
हा ते तुला वाढवायचंय का? वाढवायचं का?
सकाळी बोलतो मला तुम्हाला आल्यावर.
अरे तुला काय सांगालो मी, वाढवू नको रे, जे आहे तसं दाब,
हम्म बर
जसं आहे तसं ठेव. ऐक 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 ऐक
हम्म हम्म हम्म
काम कर माहितीये का, एक सांग तुला मी, तर पगार तुझा कुणाच्या सैन्यावर आहे?
हम्म तुम्हाला माझा पहिले तर पगार मिळतो ना, कोणाला सही असते काय मला माहित आता.
अरे पोट्ट्या, तुला काहीच कळणार गेलंय. तू तुझे आयुष्य बरबाद होईल, आयुष्य बरबाद होईल. तुला जे फुगणार आहेत ना ते तुझ्यासोबत येणार येत नसतेत.
हम्म.
जे म्हणतात ना बघ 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 मी करतो मी करतो असे म्हणणारे तुझ्यासोबत येत नाहीत.
हम्म.
आणि तुझा पगार निघणारा कोणाच्या सराने कोणाच्या सेन निघणार आहे माहिती का तुला?
हम्म.
लक्षात घे जरा थोडस गोष्टी. अरे काय पागल आहेस तू, तुला काहीच कळणार गेलंय तुला.
बर बर.
अरे तुझा पगार आहे, तुझं सर्व्हिस बुक आहे, तुझं परत अजून सगळ्या गोष्टी आहेत रे. येडाच का तू? तुझं तुझं व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हायला लागले, माझं बी व्हायलंय.
मी रेकॉर्डिंग बंद केलं साहेब.
नाही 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 तू लई व्हिडिओ रेकॉर्डिंग करलास ना, तुझं रेकॉर्डिंग, तुझं ऑडिओ रेकॉर्डिंग सगळं चालू आहे, माझं तसंच चालू आहे. ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना.
हा हा बोला.
नाही मी रेकॉर्डिंग करूनच बोललो तुला आता.
रेकॉर्डिंग माझी नाही चालू.
माझं रेकॉर्डिंग करूनच बोललो तुला. तुला एक सांगतो मी, तुला एक सांगतो बरा, काही नसतं आयुष्यात, आयुष्यात काही नसतं.
हम्म हम्म हम्म
झिरो आहेस तू, झिरो.
हम्म
तुला तुला जर आयुष्यात तुला जर हे डंगडिंग करायचंय ना, डंगडिंगच कर.
हम्म
आणि तुझं डंगडिंग बघायचं, तुला डंगडिंग करायचं बघायचं का तुला?
हम्म. मला काय बघायची गरज आहे?
तुला तुला दाखवतोच उद्या. उद्या काय करायचंय तुझं, तुला लेटर.
हम्म.
आणि तू तू लायकीच आहेस का ह्या कामाच्या? तू काय करू शकतो रे?
हा हा कायच नाही.
तू काय करू शकतो रे? मग तेच तुला सांगायला लागलोय पोरा, तू जरा शांतीनं घे. काय व्हिडिओ क्लिप मग कुणाला दाखवायला लागला, कुठं पाठवायला लागला का? नको ना, गप ना, आपलं आपलं घे ना, नोकरी आहे, नोकरी देत करणार पोरा.
हम्म हम्म
अरे हे चॅनल सोबत येत नाहीत रे परत, चॅनल सोबत येतेत ना, तुझा येतय ना, तुझे हे मित्र येतेत, कुणी येत नाहीत रे, कुणी येत नाही सोबत पोरा.
हम्म हम्म हम्म
ऐक जरा, तुला जे फोन लावायचं कारण होतं, प्लीज तुला ऐक असेल ऐक, नसलं ऐक नसलं ऐकायचं, तुला जे करायचंय डंग करायचंय ना, तुला डंग करायचंय करायचंय
हम्म हम्म. हा. हम्म हम्म हम्म. सकाळी बोलतो मला तुम्हाला, सकाळी बोला मला तुम्ही.
नाही, सकाळी नाही, तू महिन्यानं बोल मला. तुला डंग करायचंय ना कर.
हम्म हम्म
हे जे म्हणजे प्रशासकीय म्हणजे प्रशासकीय वेगळं असतं आणि प्रशासन वेगळं असतं. तू राजकीय करायला राजकीय करायला असतं, राजकीय स्टंट करायला दबाव आणायला, मी असं आहे, मी लय मोठा आहे.
हम्म हम्म हम्म
अरे तू ऐक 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 आता तुझ्या बायकोची हुडी आहेत, ऐक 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 जरा ऐक जरा, तुझ्या बायकोची म्हणजे माझ्या ताईची हुडी आहेत, बरोबर आहे?
हम्म हम्म हम्म. हा हा. हम्म. हा.
माझ्या ताईची हुडी आहेत आज.
हम्म.
मला सांग, मला मला सांग, तू काय सिद्ध करणार आहेस त्याच्यातून?
हम्म. हम्म.
काय सिद्ध करणार आहेस तू? तुला काय मिळणार आहे?
काय
काय मिळणार आहे तुला? पैसे मिळणार आहेत?
असलं बोलून
नाही, तुला पैसे मिळणार आहेत किंवा अजून तुला नाही तुला पैसे मिळणार आहेत किंवा अजून हे डिक्लेअर झाल्यानंतर ते डॉक्टर सस्पेंड झाल्यानंतर तुला किती करोड मिळणार आहेत सांग मला.
मी पैसे हम्म मी पैशाच्या आशेवर करायला नाही.
आणि मग कशामुळे करलास तू?
मी माझ्या बायकोला बोलल्यामुळे मी केलं.
येडा आहेस तू, येडा आहेस तू, येडा आहेस तू. ते माणूस तुझ्या बायकोला बोललेला नाही, तुझ्या बायकोला बोललेला नाही तू अजिबात नाही.
मी फोनवर स्वतः
हे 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 गप गप धोंड्या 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 धोंड्या, आम्ही तुला अरतुर बोलतोय, कधी बी अरतुर बोलतो.
दोन ऐका की हो
ऐक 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 ऐक, तुझ्या बायकोला बोललेला नाही ते माणूस. ऐक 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 जरा.
स्वतः बोलत होती, स्वतः बोलत बायकोला माझ्या
नाही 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 नाही
बोलत मला माझ्यासमोर बोलत
नाही रे पोरा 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 पोरा, ऐक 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 ऐक, प्रेम आहे.
माझ्यासमोर बोलत होती. खाटावर बसलेलो होतं तुम्ही संतोष तुम्ही बाहेर गेलो का तेव्हा बोलत मला त्याला.
हा, अरे प्रेमामुळे बोल. अरे तुझ्यावर एवढं प्रेम आहे त्या माणसाचं, तुला माहित नाही. लय प्रेम करतय रे, तुला माहित नाही रे, लय प्रेम करतय बर, लय प्रेम करतय, लय प्रेम आहे.
हम्म हम्म
आज सुद्धा म्हणत होत मला.
हम्म
ऐक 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 एक सांग तुला बरं का, ऐक ना, ह्या ज्या गोष्टी झाल्यात हे त्यांनी केले नसत्याल असं मला ते आज सुद्धा म्हणत होतो.
हम्म हम्म हम्म
तुला खोटं सांगत नाही मी, मी तुला फोनवर बोलतोय.
हम्म हम्म
ते म्हणत होतं की नाही ते माणूस असं नाही आणि नाही ते भोळ आहे, ते असं नाही करू शकत, ते असं कसं असं कसं करल, एवढं म्हणत होत ते माणूस.
हम्म हम्म
तुझ्याविषयी लय लय जीव आहे, लय अतिशय जीव आहे, अतिशय जीव.
हम्म
अरे तू जेवलास का नाही किंवा तू खाल्लस का नाही एवढं विचारणाऱ्या माणसाविषयी तू जर असं करत असशील तर मग काय बोलू तुला रे? हा
हम्म
नाही ना, तू तू तुला तू जेवलास का नाही, तू खातोस का नाही, तू काय करायलास एवढं बोलणाऱ्या माणसाविषयी तू जर एवढे ड्रामे करत असशील तर मग काय करायचं सांग बरं, सांग नाही तू सांग, तू तू सांग, तू सांग काय करायचं?
हम्म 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 हम्म
नाही, हे योग्य नाही पोरा, पोरा हे योग्य नाही. हे बघ, तुझी नोकरी दीड वर्ष दीड महिना झाली, आमची पंचवीस तीस वर्ष झाली नोकरी आम्ही हे करतो.
हम्म हम्म
आणि दीड महिना आणि पंचवीस तीस वर्षे ह्याच्यामध्ये जे मनाचा फरक असतोय.
हम्म
आणि तुला तुला दीड महिन्यात तुला हे गड जिंकवायचं आहे, कोणता?
हम्म हम्म
पैसे पैसे कमवायचे तुला, कमव, काय अडचण नाही.
हम्म
तू गाजव ही व्हिडिओ क्लिप, तुझ्या बायकोची व्हिडिओ क्लिप, तुझी व्हिडिओ क्लिप, अजून काय करायचं तर कर. हा कर तुला काय करायचं. हा करायचं नाही, कर कर ना तू, कर ना तू.
हा काय करायचं?
परत त्याच्यानंतर परत तुझे काम काय केलेत तू दीड महिन्यात, काय काम केलेत त्याचं निघल ना. एवढं काय तुला लक्षात येणार का तुझे? तू काय काम केलेत दीड महिन्यात ते?
हम्म.
तू काय काम केलेत दीड महिना, दीड महिन्याचा पगारात तू काय काम केलेत का सांग ना, काय काम केले तू? हा
दाखवतो सगळं रजिस्टर माझं.
अरे काय काम केलेत तू, काय काम केलेत तू आतापर्यंत? काय केलंय? बीएस घेतलेत, किती बीएस घेतलेत
हम्म.
दाखव, दाखव बीएस.
हम्म. हम्म.
हा ते बीएस दाखव तू. परत किती कुटुंबाला व्हिजिट दिल्या ते बी दाखव आणि ते बी बघतो ना.
हा.
मग एवढं काय अडचण आहे, एवढं काय अडचण आहे तुला? जर एवढीच म्हणजे घमेंड आहे की मी हेच बघतो तर मग हे बी बघावं लागेल ना, तुझं काम बघावं लागेल का नाही?
हा.
हा हा मग तुझ्या कामाचं सुद्धा तुझं निघतंय पोरा, ऐक जरा थोडस.
होय. हम्म.
आणि दीड महिना झाले आणि तू सस्पेंड होतो, सस्पेंड होतोस, डिस्प्यूट होतोस.
हम्म. हम्म.
मग त्याच्यामुळं तुला एक लक्षात घे की त्याचं काय होत नाही, त्याचं काय इन्क्वायरी होती, परंतु तू डिसमिस होतोस.
हम्म. हम्म.
मग तुला जर बघायचं असेल तर बघ, मला काय घेणं देणं नाही. ते मी तुला एक सांगायचं मला, प्लीज पोरा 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 ऐक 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 जरा, काही वाढवू नको, काही नको करू, जे झालंय ते सोडून दे.
हम्म. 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 हम्म.
आणि बाबा माझं काम मी करतो, ती करतील असं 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 चला चला. अरे होत असते रे पोरा, एवढं काय, एवढं काय, एवढं तू कशामुळे वाढवलंस मलाच का नाही गेलं तू तू ते व्हिडिओ आणि ते हे एवढं कशामुळे, हा
हम्म. बर बर.
कशामुळे वाढवलंस, कशामुळे वाढवलंस मला सांग बरोबर जरा
सकाळी बोलू की आपण.
पोरा, मला आत्ता सांग कशामुळे वाढलेस?
ती बायकोला बोलल्यामुळे मी वाढवलं एवढं.
हा
बायकोला माझ्या बोलल्यामुळं.
नाही रे, अरे ताईला ते काय बोलल रे, ते काय म्हणलंय की बाबा अरे तू काय म्हणला होता की आम्ही रोज रोज करतो, बरोबर आहे?
बोल. हम्म.
मग त्याच्यामुळं ते बोललं असेल, सोडून दे ना मग. एवढं एवढं काय, एवढं काय हे करायचं रे पोरा?
बरोबर.
हा नको नको प्लीज प्लीज पोरा, ह्या माझ्या राजावर राहते, प्लीज वाढवू नको.
हम्म. हम्म. हम्म.
आणि.
हॅलो,
हा
सर आहेत का?
कोणतं सर?
हां, तुम्हीच बोलतात का?
हा मी गुरव आहे.
हां, रात्री ते मग कॉल केला बघितला, मग मी आडवे साहेबाच्या घरचे बोलते.
हा बोला की.
ते आता मला सांगितलं झालं ते, पण मी उगं बोलत का असा अंदाज अंदाज घेतला, नेमकं काय झालं तर विचारा म्हणलं तुम्हाला.
हा हा हा.
घरी सांगत नाही तर पुन्हा त्यांच्या बोलण्यावर काढलं, म्हणलं त्यांचं जर काय चुकलं असेल मी माफी मागते बाई त्यांच्या वतीने तुम्हाला.
हम्म. हम्म हम्म.
मला नाही म्हणले ते ते आता बाथरूमला गेलेत बाहेर.
हम्म.
म्हणलं करून तर बघावं ते ते यायच्या आधी. हॅलो.
हा बोला.
म्हणलं मी त्यांच्या तुमच्या बहिणीसारखी म्हणलं माफ करा आम्हाला एवढी बार आमची बी लेकरं बाळ इथं.
हम्म.
हा
माझ्या बायकोला बोलली ती ती लोमटे साहेब असं काय
नाही मी माझ्या मालकाचं म्हणाले हो, आडाले साहेबाचं.
तुमचा मार्क रात्री काय दिलाय.
त्यांचं तुम्हाला का
हम्म.
काय म्हणले?
आर तुला बोललं सस्पेन्स करीन तुझी पगारच बंद करायला होतो.
नाही मग तेच मी तेच त्यांना त्यांना सकाळी बोलले मला म्हणजे म्हणले नाही पण अशा ऐकण्या ऐकण्याहून हे केलं म्हणलं कशाला त्यांच्या एखाद्याला कुणाचं बी चुकीचं आहे बरं, पण मी माफी मागते मी तुमच्या बहिणीसारखी एवढीच वेळेस एकदाच माफ करा आम्हाला.
हा कोण होता मी तर ठाण्याला जाऊन आलो मित्र आता डोकीला
हा कुठं?
डोकीला डोकीला
हा हा
खूप.
मग तेच म्हणते माझ्या मा ना म्हणजे तुम्हाला बहिणीसारखी मी माझ्या आमच्या लेकरा बाळासाठी माझ्या मालकाला माफ करा.
हम्म.
ते आता बाथरूमला गेलते म्हणून म्हणलं गपचूप फोन करा.
हम्म. हम्म. ते माझ्या माझ्या मैत्रिणीला कशी बोलते गाण गाण शेवटचं
हा हो नाही ना बोलायला पाहिजे तसं कुणाचं बी कसं असतंय बाई माणसाला कुणीच तसं बोलायला नाही पाहिजे कुणाला.
तुमच्या मालक सार वाढायला तर डॉक्टरचे.
हम्म आमच्या मालकाचं मग तेच चुकलं म्हणते मी त्यांची माफी मी त्यांच्या वतीने तुमची माफी मागते.
ठीक आहे.
ते मला माहित नाही त्यांनी काय चारवडली काय माहिती समजा, पण त्याच्या बोलण्या बोलण्यावर ऐकलं मी बाहेरून असं ते आता टेन्शन घेते म्हणून सांगत नाहीत घरी.
मी
पण ते आता मला लक्षात आलं तर म्हणलं नेमकं काहीतरी घडलंय काय की बाई म्हणून फोन तर ह्या फोन कॉलवर कॉल दिसला कॉल केला ना म्हणून मी तुम्हाला माफी म्हणलं मी माझ्या त्यांच्या बहिणीसारखी तुमच्या तुम्हाला बहीण म्हणजे भावा तुम्ही भाऊच माझे मला एवढीच वेळेस एकदाच हे करा माझ्याकडे बघून.
हा. हम्म. मी तर तुमच्या तर मालकाला असं मी म्हणलं तर राग येतो का नाही सांगा बरं.
हा हा येत आहे कुणाला बी येत आहे आता मला जर समजा तुम्ही उद्या उठून जर म्हणलात असं तसं तर मला बी राग येणारच की हो. बाई माणसं बाई माणसाचं कसं असतंय
डायरेक्ट लोमटे साहेब म्हणतात तुझ्या बायकोला स्वतःच्या मालकीनच करतो, स्वतःच्या मागा पुढे बघ माझ्या पैसे देतो.
तसं म्हणले का?
हा लोमटे साहेब.
तसं नाही ना आता कुणीच कुणाला तसं बाई माणसाला कोणत्याच बाई माणसाला नाही बोलायचं. तुमचं काय मालकी आडायचे काय मालकी ना की इतर कुणाची काय मालकी.
हा तुमच्या मालक काय सार वाढायला त्याच्यात.
हो ना हे आमच्या मालकाने नव्हती सारवडायला पाहिजे. त्यांना मी तेव्हा म्हणलं होतं कुणाच्या नादी लागा आपापली ते नाही तसं करीत पण त्यांचं कसं रात्री थोडं जरा चुकून झालं काय की नाही तर तसे नाही ते बी अशी मया हे करणारे असे वेगळा स्वभाव आहे पण ती रात्री चुकून झालं का काय त्यांच्या.
तुमचे मालक मग बोलत असता अधिकारी मनावर घ्यायचे नसते. चला.
हो ते सकाळी बी कुणाला तरी म्हणतात त्यांना जाऊ दे त्यांचे बी लेकरं बाळेत बाबा आताच नोकरी लागले तर महिना महिनाच झाली का तुमची जॉईनिंग झालेली?
ना महिना झालाय.
हा तसं नसतंय त्यांनी बी असं नसतंय साहेब अधिकारी बी असतात अधिकाऱ्यांनी सुद्धा नाही असं बोलायचं.
त्यांच्या मनावर घेऊ नको एवढं बापासारखं आहे तुझ्या.
हो असं मग ते सकाळी कुणाला आता मला ते मी नाही म्हणलं घरी तेवढं सांगत नाही तर, पण हे लईच गंभीर वाटलं मला, काय झालंय नेमकं बघावं तरी म्हणून मी आता गपचूप फोन केला तुम्हाला.
हम्म
त्यांना ओमगाम व्हायला लागला, वर गेले फिरायला, मग म्हणलं गपचूप तर करावं बाय फोन.
हम्म
तुम्ही आता कसं एखाद्याला सांगू वाटत नाही घरी, आता लेकर पोरगी बारावीला आहे, टेन्शन घेते म्हणून सांगितलं नसेल.
हम्म हम्म.
रात्री मग थोडी पार्टी फिर्टी काय केली असते तर मग पार्टीच्या वगात बोलली असते.
ती दोघात बसली होती तिथं बस.
हा मग हे तेच झालंय गोळ नाही, ते पेत सुद्धा नव्हते आधी कधी, पण हे असल्या ह्याने ते पेण्यातच बोलणार तर असं चांगल्यापणे बोलू शकत नाही.
हम्म.
मी म्हणते मी तुमची तिथं वाटल्यास उद्या मी येऊन स्वतः वैयक्तिक माफी मागते बाई तुमची, तुमच्या बहिणीसारखी. असं कुणीच कुणाला बोलायला नाही पाहिजे बरं का. आता मी बाई माणूस आहे, मला कळतंय आता कोण ते बाकीचं नाही मला माहिती, पण मी माझ्या नवऱ्याच्या वतीने खरं की एवढीच वेळेस एकदाच माफ करा आम्हाला. पुन्हा जर गुन्हा झाला तर मी स्वतः त्यात दखल घेते. तुम्हाला बहिणी असतील की,
एक आहे की
मग आता मी दुसरी म्हणा, माझ्यासाठी तेवढं हे करा. हा
आता ठा ठरणार मी येणार आहे उद्या.
नाही पण आता ह्यांचं थोडं तुम्ही जरा हे केल्यावर होईन की बाबा, एवढी बहिणीसाठीच की तुमची ते दाजीसारखी दाजी म्हणा. हा
बर बर बर.
हा माझ्यासाठी बरं का, मी कॉल केलाय म्हणून सांगू नका त्यांना.
नाही नाही.
हा
बर बर.
नाही तसं म्हणजे मी भावासारखं भावासाठी म्हणून करायले बरं मी.
हम्म.
असं म्हणजे मी कुणाच्या परक्या माणसाला मी पुर बोलत नाही कोणाचं किती बी समजा आता हे ड्युटीला अकरा वाजू बारा वाजू कधी उशिरा येऊ पिऊन येऊ, मी बोलत नाही कधीच म्हणा कुणाच्या मध्ये. पण हे तुम्ही आता समजा असं वाटलं त्यांच्या बोलण्यावर टेन्शन होऊन म्हणून मी तुम्हाला वैयक्तिक फोन करायला लागले असं.
सोमवारी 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 डोक्याला आपण बोलत आमची घरची बेचरी.
हा हा काय मी येऊ का?
हा आमच्या घरची मालकी येणार आहे, बोलेल तुम्हाला ती.
बरं इथं कोणला कोणला का डोकीला?
डोकीला डोकीला खांद्यावर.
इथं लेकरापाशी बी नाही किंवा कुणी, आता आम्ही तिथं लातूरला राहतो तर शेजारी नाही कोणी. बघते काय म्हणते ते, पण मला मी मागते बरं का भावा म्हणून, भावा म्हणून मागायले बरं का हो तुम्हाला. असं म्हणजे काय वाईट नाही अगर काय कोणाची शिफारस नाही काय नाही असं कोणाच्या सांगण्यावर.
चालतं चालतं चालतं
हो असं वैयक्तिक तुमच्या बहिणीसारखे
चालतं चालतं.
ते तू एक आहे म्हणतात का दुसरी बहीण असं, त्याच्यामुळे असं म्हणजे माझ्या मनात तसं नाही बरं का हो काय की समजा आता गुन्हा केलाय, हे गुन्ह्याचं कसं असतंय बरोबर आहे ते, हे आता तुम्ही एकामेकाला तसं नाही बोलायला पाहिजे, कुणीच कुणाला नाही बोलायला पाहिजे, वाईट कुणीच कुणाला बोलायला नाही पाहिजे.
हम्म.
पण हे आता मला रात्री आलं तर थोडं थोडं कानाला बोलण्यावर बरं का, पण आता ते रात्री होते तिकडं उशीर झाला त्यांना यायला मग.
काम झाली एखादं काम सांगा.
हा हो मग ते म्हणले नाही सकाळी कोणाला तरी म्हणते नाही त्यांची महिना झाला जॉईनिंग झाली ते असं तसं कुणाला तरी सांगत होते नाही तसं असं नसतंय तसं नसतंय चांगले ते बी.
हम्म. कामात
रात्री त्यांच्याकडून चुकून झालं असेल पण सकाळी तुमची ते कुणाला तरी सांगत होते महिना झाले तसं करा म्हणजे चांगले ते बी असे बोलणारे नाही.
तुम्ही काय चुकी कामाच्या ह्याच्यात काय चुकी झाली तर तुम्ही बोला की, पण
हा हो ना मग काम चुकल्यावर तुम्ही एकामेकाला हे करा ना, एकमेकाच्या तक्रारी करा.
घरच्या विषयी बोलायचं आणि काय.
हा घरच्या विषयी नाही बोला पाहिजे कुणीच.
हम्म.
कामाला एकामेकाला बोला तुम्ही सगळेच, तसं काही नाही असं ड्युटीचे हे चुकलं ते चुकलं असं घरच्या विषयी बाई माणसाला कोणी कुणा कोणत्याच बाई माणसाला बोलायला नाही पाहिजे कोणी.
हम्म. हम्म. हम्म.
बाय कसं असते, बाय माणसाला कोणी बोललं तरी शब्द लागतातच.
मग
हम्म. मग ते आता मी म्हणजे वैयक्तिक करायला बरं का तुम्हाला फोन, तसं काय नाही असं बहीण म्हणूनच करायला.
बर चालतं चालतं
एवढे आमच्या माझ्या दोन लेकराकडे बघा आणि माझ्याकडे बघा.
चालतं चालतं.
आता तुम्ही काय मला बघितलं नाही, आता तुम्ही जर समजा आता कधी योग आला तर भेटन बी तुम्हाला मी.
बरं बरं सोमवारी या मग तिला आमच्या घरची भेज ती मालकीण येणार.
हा सोमवारी का?
हं.
डोकीलाच का?
हा डोकीला.
बरं
हो ठाण्यामध्ये पोलीस पोलीस ठाणा नाही का ती डोकीला?
बघते. हा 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 मग ते आता पोरीची परीक्षा आहे सोमवारी, पेपर आहे बारावीचा, बघते मग असलं लवकर तर नाही तर मग तेच येते निघते.
हम्म, बर बर बर
पेपर बारावीला नाही वर्षी आमची मुलगी.
बर बर बर.
बहीण म्हणून केलाय हो मी, जर असं काय कुणाची शिफारस नाही अगर कुणाचं हे नाही, माझ्या माझ्या संसारासाठी केलाय मी.
हा हा चालतं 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 चालतं.
हा माझ्या दोन लेकरासाठी माझ्या नवऱ्यासाठीच केलाय मी.
बर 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 बर.
मला बाकीचं मी कुणाचं बाकीचं काढणार नाही, बाकीच्यासाठी काही म्हणणार नाही काय बघा ते, पण माझ्या एकट्या नवऱ्यासाठी आणि दोन लेकरासाठी मला बहीण म्हणून करा माफ.
हा बर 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 बर.
हा हा मग सोमवारी करते मग मी फोन.
हा करा.
हा बरं का हो, मी तुम्हाला भैया म्हणायले बरं का हो भैया.
हा करा. हा बर बर बर.
हा तुमच्या बहिणीसारखी हो प्लीज.
हा बर बर बर.
हा
हो हो हो.
मी फोन केलाय हे त्यांना, ते वर गेले ते गपचूप केलाय म्हणून म्हणलं आता बोलावं तरी मोकळं.
नाही नाही नाही.
बरं का हो भैया, अजून एकदा भैया म्हणायले मी, माफी मागते हो माय तुमची, वाटल्यास पाय धरून माफी माफी मागते.
हा हो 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 बर बर बर.
हा चालतंय मग.
हो
हो हो सोमवारी करते फोन, नाही येणार तर फोन करते.
हा करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.